कल्याण तालुक्यातील मोहिली गावाजवळ आज झालेल्या अतिवृष्टीत उल्हास नदीच्या किनाऱ्यावर देऊ मंगल गायकर वय 55, शंकर गठल्या पाटील वय 55 व सावळाराम गोप्या वाघे वय 60 हे अंदाजे सकाळी 10च्या सुमारास आपली गुरे चरण्यासाठी गेले असताना मुसळधार पावसामुळे नदीचे पाणी अचानक वाढल्याने तीनही व्यक्ती अडकून पडल्या. पाणी वाढल्याचा अंदाज येताच त्यांनी त्यांची गुरे दुसऱ्या ठिकाणी सुखरूप ठिकाणी हलवली, मात्र त्यांना स्वतःला बाहेर जाणं शक्य झालं नाही. हे इसम अडकल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते संतोष शिगोळे यांना दूरध्वनीवर कळवली असता टिटवाळा मंडळ अधिकारी चेतन पष्टे, ग्राम महसूल अधिकारी मांड्याचे किरण कदम व अग्निशमन दल अधिकारी तडवी हे जागेवर पोहोचले. नदीचा प्रवाह प्रचंड असल्याने बचाव कार्य करणे कठीण झाले होते. मात्र मौजे गाळेगाव येथील स्थानिक रहिवासी गुरुनाथ हनुमंत पवार व त्यांचा मुलगा रोहन गुरुनाथ पवार यांनी त्यांच्या पारंपरिक मासेमारीच्या होडीद्वारे तीनही व्यक्तींना पाण्याच्या प्रचंड प्रवाहातून सुखरूप बाहेर काढले व त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. त्यांनी केलेल्या धाडसी कार्याबद्दल तहसील कार्यालय कल्याण यांनी गुरुनाथ पवार व त्यांचा मुलगा रोहन पवार यांना तहसील कार्यालय कल्याण येथे बोलावून त्यांचा शाळ, श्रीफळ व रोख रक्कम देऊन तहसीलदार सचिन सेजाळ यांनी सत्कार केला. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.